काय सांगाल मी डमी उमेदवार नाही मी डॅडी उमेदवार आहे त्यांनी समजून घ्यावं डमी असतील डॅडी खर तर आदिवासी भागातला दौरा करता येईल पाण्याच्या समस्या या भागात प्रचंड आहे काय नागरिकांनी आदिवासी भागामध्ये त्यांनी दत्तक घेतलेल्या गावांमध्ये मी कुणालाही न सांगता पाणी कोरोना चालू आहे माझ्या संस्थेच्या वतीनं त्यांनी काही केलं नाही म्हणून तो गेला काम मी करतोय दत्तक गाव त्यानं घेतलं त्या गावांना सोयी सुविधा मी देतो हेच खूप महत्त्वाचं आहे पाच वर्ष अमोल कोल्हे फिरले नाही मतदारामध्ये मत त्यांना मतदार थारा देत नाही त्यांची चिडचिड वाढलेली आहे चिडचिड नाही त्यांना तर रडीला रडीचा डाव खेळायला लागले काही बाई बोलायला लागले मी जिथं जातो ते दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी तिथं जातात काल त्यांचा शिरूरला दौरा होता शिरूरमध्ये माझ्या रॅलीत अखंड शहर जवळजवळ एक हजार महिला त्या ठिकाणी सामील झाल्या होत्या काल त्यांच्या रॅलीमध्ये ते गाडीवर चढल्यानंतर बघितलं अरे मागं तिघं कोणच नाही आहे तर चाळीस पन्नास लोक होते म्हणून ते पुन्हा गाडीतून उतरले आणि दोन चार घरात जाऊन दौरा संपवला कारण त्यांना आता कळून चुकलं आहे की सगळी शक्ती एकत्र आलेली आहे शिवसेना भाजप राष्ट्रवादी रासप रिपाई आणि मनसे त्यामुळे त्यांना कळलं की आपला आता डाव झालेला आहे आपण आता या निवडणुकीमध्ये हरलो आहे की त्यांना भावना निर्माण झालेली आहे त्यामुळे त्याला चिडचिड व्हायला खासदार म्हणले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्या उमेदवारी अर्ज भरायला आले नाही त्याच्यामुळे त्यांनी टीका केली आले होते की उपमुख्यमंत्री माझा उमेदवारी अर्ज भरायला आले होते मुख्यमंत्री संभाजीनगरला आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा फॉर्म भरायला गेले होते रॅली इतकी मोठी होती नियोजित वेळामध्ये आम्हाला जे सगळे गेले पोचत होते पोचू नाही म्हणून लोकांचा उत्साह इतकी गर्दी या सगळ्या गोष्टी तीन चार फॉर्म भरायचा आम्ही एका गाडीत ताई होते आमच्यावर आम्ही दोन फॉर्म भरला ना लांडगे होते प्रतिपदा कंद होते, दिले दिले होते, होते, होते।, होते।, होते दादा शरद सोनू दिसत नाही आज ते खासगी कामासाठी मुंबईला गेले आम्हाला विचारून गेले सांगितले त्यांचे कार्यकर्ते आहेत अमोल कोल्हे असं म्हणतायत की मुख्यमंत्री असं म्हणाले होते की छगन भुजबळ सुरू लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देण्याचे प्रयत्न सुरू होते